कधीकधी ना नात्यात एक अशी विचित्र शांतता येते, जेव्हा पार्टनरचं वागणं बदललेलं वाटतं आणि मनात एक शंकेची पाल चुकचुकते. अशावेळी घाबरून न जाता, गोंधळात न राहता स्पष्टता कशी मिळवायची, हेच आपण आजच्या विश्लेषणात पाहणार आहोत. हा प्रश्न खूप जणांना आपला असा वाटेल नाही का? जेव्हा असं वाटू लागतं की नात्यात पूर्वीसारखं काही राहिलं नाहीये, काहीतरी चुकतंय, तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करणं खूप अवघड होऊन बसतं. आणि याच प्रश्नापासून सगळी सुरुवात होते. म्हणजे बघा, आधीसारखे कॉल्स येत नाहीत, मेसेजमध्ये तो आपलेपणा जाणवत नाही, एक प्रकारचा कोरडेपणा येतो, त्यांचं वागणं बदललेलं दिसतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आतून कुठून तरी एक आवाज येत राहतो की काहीतरी बरोबर नाही. ही सगळी खूप सामान्य लक्षणं आहेत आणि आपलं ध्येय आहे की या भावनेपासून पळून न जाता स्पष्टतेकडे एक एक पाऊल पुढे टाकणं. ठीक आहे, तर मग सुरुवात करूया पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या पायरीने. आपल्याला हे ओळखायला शिकायचे आहे की जे काही घडतंय तो फक्त एक तात्पुरता मूड आहे की वागण्याचा एक ठरलेला पॅटर्न बनलाय. आता हे बघा, यातला फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. कोणाचाही दिवस वाईट जाऊ शकतो, कामाचा ताण असू शकतो, त्यामुळे एखाद दुसऱ्या दिवशी वागणं वेगळं असू शकतं. पण जर हेच वागणं सलग 10-15 दिवस किंवा त्याहून जास्त काळ टिकून असेल, तर तो निव्वळ मूड नसतो, तो एक ठरवून केलेला बदल असतो, जो आता न्यू नॉर्मल बनू पाहतोय. उदाहरणार्थ, फोनला अचानक नवीन पासवर्ड लावला जातो. समोर बसलेले असताना फोनची स्क्रीन नेहमी उलटी करून ठेवली जाते. मेसेजेस डिलीट केले जातात किंवा अचानक विनाकारण गुप्तता पाळली जाते. फोनसाठी जास्त वेळ दिला जातो पण नात्यासाठी नाही. आणि मग अचानक एक दिवस सांगितलं जातं की मला थोडा स्पेस हवा आहे. या गोष्टी जर वारंवार घडत असतील तर तो एक पॅटर्न आहे आणि त्याकडे दुर्लक्ष करणं धोक्याचं ठरू शकतं. आता पुढचा मुद्दा, आणि हा खूप महत्वाचा आहे. आता वेळ आहे भावनिक अंदाजांवरून लक्ष हटवून वस्तुस्थिती आणि पुराव्यांवर लक्ष केंद्रित करण्याची. मला असं वाटतं या एका वाक्यात ना अनेक जण स्वतःलाच अडकवून घेतात, कारण भावनांवर आधारित निर्णय आपल्याला अनेकदा चुकीच्या दिशेने घेऊन जातात. कृती काय सांगते हे महत्वाचं आहे, कारण कृती खोटं बोलत नाही. तर मग आपल्या शंका कशा तपासायच्या? स्वतःला काही वस्तुनिष्ठ प्रश्न विचारा, जसं की त्यांचा वेळ नक्की जातो कुठे? ते अचानक व्यस्त झालेत पण तरीही सोशल मीडियावर सतत ॲक्टिव्ह दिसतात का? तुमच्यातली भांडणं वाढली आहेत का? किंवा सोशल मीडियावरच्या स्टोरीजमधून ते गायब झाले आहेत का? यांसारखे प्रश्न आपल्याला वाटण्याच्या पलीकडे जाऊन वस्तुस्थिती काय आहे हे दाखवतात.
ओके, आता आपल्याकडे काही निरीक्षणं आहेत, काही तथ्य आहेत. मग पुढे काय? थेट भांडण? नाही, अजिबात नाही. पुढची पायरी आहे योग्य आणि परिणामकारक संवादाची. कारण बघा, जर आपण थेट जाऊन विचारलं की तू मला फसवतोयस का, तर 99% वेळा उत्तर नाही असंच येणार. असे थेट आरोप केल्याने समोरची व्यक्ती लगेच बचावात्मक होते. तिथे सत्याचा मार्ग बंदच होऊन जातो. त्यामुळे बोलण्याची एक योग्य पद्धत आहे. सगळ्यात आधी शांतपणे बोला. जेव्हा कोणताच ताण नाहीये, राग नाहीये, मग थेट आरोप करण्याऐवजी फक्त जे बदल दिसले ते सांगा. त्यांच्या कृतींवर नाही तर नात्यावर लक्ष केंद्रित करा. असं म्हणा की आपल्यातलं कनेक्शन कमी झालं असं मला वाटतंय. यामुळे सत्य समोर येण्याची शक्यता जास्त असते. आणि असं बोलल्यावर काय होऊ शकतं? कदाचित त्यांचा सूर बदलेल, चिडचिड होईल, ते बचावात्मक होतील किंवा छोट्या छोट्या गोष्टींचं खूप मोठं स्पष्टीकरण द्यायला लागतील. कधीकधी तर ते स्वतःच बोलता बोलता काहीतरी विसंगत बोलून जातील. लक्षात घ्या, इथे उद्देश भांडण जिंकणं नाहीये, तर स्वतःसाठी सत्य शोधणं आहे. आणि ह्या सगळ्या चर्चेतून आपण येतो एका अंतिम आणि सगळ्यात महत्त्वाच्या पायावर, तो म्हणजे आपला आत्मसन्मान. कोणताही निर्णय घेण्याआधी हा पाया पक्का असायला हवा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, फसवणूक होणं वाईट आहेच, पण त्याहून वाईट आहे हे माहीत असूनही गप्प बसणं. कारण जेव्हा आपण अनादर सहन करतो, तेव्हा आपण नकळतपणे स्वतःचीच किंमत कमी करत असतो. हा नियम खूप साधा पण तितकाच महत्वाचा आहे ना. नात्यांमध्ये प्रेम हे ऐच्छिक असू शकतं, पण आदर हा अनिवार्य आहे. त्याला कोणताही पर्याय असू शकत नाही. आणि इथे काही कटू सत्य आपल्याला स्वीकारावीच लागतील. आपण कोणाला बदलू शकत नाही. कोणासाठी स्वतःला तोडून मोडून घेण्याची काहीच गरज नाही. निष्ठा ही कधीच मागून मिळत नाही, ती समोरच्याची निवड असते. आणि म्हणूनच या सगळ्या परिस्थितीतनं नातं वाचवण्यापेक्षा आत्मसन्मान वाचवणं हे जास्त महत्त्वाचं ठरतं. आणि म्हणून हा शेवटचा प्रश्न, नातं निवडायचं की स्वतःला? आणि हा निर्णय फक्त एका नात्यापुरता नाहीये, तो स्वतःच्या अस्तित्वाचा, स्वतःच्या मानसिक शांततेचा आणि स्वतःच्या सन्मानाचा आहे. एक गोष्ट खरी आहे, सत्य कळल्यावर त्रास होतो, पण खोटेपणात राहिल्याने संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. त्यामुळे स्पष्टता मिळवणं, भलेही ते कितीही कठीण असो, हे स्वतःच्या आयुष्याची सूत्र पुन्हा आपल्या हातात घेण्यासारखं आहे.